पळावतो फोन, त्याच्यामुळे काय
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर काकाचं यांचं चालले जेवण. <laughs>
काय झालं माहितीये का, सगळी व्यस्त आहे म्हणून अनुला फोन धरायला लावलाय.
हा,
म्हणलं कसं
हो.
तसं नाही, सगळी दिसतेली हो व्यवस्थित.
हम्म.
आणि विषय कसा आहे माहिती का, की रेशमा दिसेल काय चाललंय रेशमाचा.
हम्म.
थोडीशी भाजी.
काय भाजी आज काका तुमच्यात?
बटाटा
हम्म. आमच्यात
आमचं फेवरेट, बटाटा आणि वांगण आमटी.
आमच्यात पण तीच आहे, बटाटा.
काय बटाटे टिकते जास्त दिवस, आणि बटाटे खाल्ल्यानंतर कॅल्शियम वाढतं मित्रांनो.
हम्म.
ही कुणी सांगितलं
हम्म.
पप्पा, गायच्या दुधामध्ये कोणतं विटॅमिन असतं?
झालं.
व्हिटॅमिन सी,
गायच्या दुधामध्ये मलाई जास्त.
अहो, vitamin C.
vitamin C असतं.
तसलं बा मी एवढा शिकलेलो आहे काय, मला कळतं काय ग?
बा बाहेरचं दोन लाकडं.
हो.
इंग्लिश येतं मला माहिती.
अगं विटॅमिन म्हणजे काय?
विटॅमिन.
विज्ञान शिकवलं नाही दहावी पर्यंत?
Vitamin A, vitamin B.
विज्ञान नाही शिकवलं
मम्मी, विज्ञान मध्ये नाही ऐक की आम्हाला तुपे सरांनी इंग्रजी चॅप्टर दिलाय.
गाजरात vitamin A, B, C, D
There are four kinds of oil. Oil आलं तोंडात
मी
सगळं असतं.
विटामिन.
दहावीत फेल आहे मित्रांनो. आमच्या घरात कसं आहे, सगळ्यात मोठं म्हणलं तर मी दहावीत फक्त नापास झालेला पट्टे मीच. रेशमा पास, आमचा संध्या पास, आक्का पास, सगळे पास.
काय काय
ती पाच आहे बाई.
ते तिथं ते पेपर
तू नापास आहे.
सगळे पास आहेत, फक्त एवढाच पट्ट्या फेल आहे दहावीत.
अहो, तिने पेपर दिला नाही दहावीचा.
हो की, म्हणजे नाही नाही ती पास आहे, ती अकरावी दिला नाही ग.
म्हणजे आम्ही सगळी बावटून तुम्ही शहाणं होय.
खरं का?
मी आहे की फेल, मी काय म्हणतो का,
म्हणजे तुम्ही ही सगळी बाकाची नापास झालती, तुम्ही पास झालता काटावती, पण पस्तीस टक्क्या म्हणून नाटकं हाणताय होय.
पस्तीस.
काय बोलतोय.
विचार की बापा काकाला, काकाला स्वतःच गुणगान गातून बाकीची सगळी इडीत.
पप्पा, पप्पा, काहीतरी
ती त्यावेळेस बक्षीस होत, ज्याला पस्तीस टक्के पडते त्याला बक्षीस होत.
काय
पण काय आम्हाला काय दिलंच नाही. मला पस्तीस टक्के पडले,
खरं का?
मग आता विचारायचा की सरांना अजून तीच सगळं सर आहेत पोरांना तुमच्या शिकवाय.
हो, बरोबर.
होय, एकूण एक सर तीच आहे, तुम्हाला ज्यांनी शिकवलं तेच तुमच्या पोरांना शिकवतात.
होय हो, दहा
जेवढी पस्तीस टक्के पास व्हायला लागते तेवढंच मी देत होतो पेपरात. मी एक्स्ट्रा मार्क पडेल, एक्स्ट्रा पस्तीस टक्के पाड होईल.
त्या बक्षीसच वेळ तुम्हाला फसवण्यासाठी बक्षीस केलं ते.
त्या हिशोबाने लिहितच नव्हता.
होय होय.
अरे अन्या,
हा ना गेला की उठून जेवायला, जेवण झालं की त्याचं.
अहो पप्पा, मी एक्स्ट्रा साठी लिहिते, किती मार्क पडतात.
ए चला, काय नाही तर बाय सगळ्यांना.
काय खरं नाही रे. अगं
अरे खाऊला
अगं शाळेत जायचंय.
थांब की, धर की मोबाईल.
अगं जाशील की, आमचं झालंच नाही अजून. तीन मिनिटात दमली.
अजून तर बा काका बोलतेत, काकाचं अजून सवळं व्हायचंय ते पहिलं.
ह्याच्यामुळं रेशमाच्या हिडीवमध्ये मला येऊ वाटत नाही. विषय काय असतो, आपलं आपण असं नेटाला लागायला त्यांनी म्हणायचं बाय बाय बस बस. अरे काय लागा धंदा, मी पकावतोय का, मी का दबावतोय?
<laughs> नाही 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 नाही.
मी शाळेतली जुनी गोष्ट सांगतो या.
हम्म.
आणि अन्य मला लोड करून गेलाय चाचला.
या तुमची वाट बघत होतो, चला.
चिव ये मला एक मुका दे. ये
अगं ये की इकडं, तुझ्याकडे काम आहे, चल इकडे मला पाणी दे प्यायला, चल चल लवकर जा चल.
चिव दे.
अगं खरं ते म्हण, तो कशी अड्या करते
बरं जाऊ,
दिकी.
मी पास आहे का नापास आहे, काय असेल तुमचा अंदाज सांगा.
हम्म. आवडच नाही तुम्हाला शाळेची.
हा मला अवॉर्ड द्यायला पाहिजे होतं ज्ञानाने, पण दिलं नाही.
थांबा आता जाऊ सरांकडं. होय आणू शाळेत गेल्यावर सरांना सांग म्हणा आमचं काका म्हणत होते की मला दहावीत आवड का दिला नाही आवड.
तुमच्या सरांना अं, ते पुरस्कार मिळालाय का अकॅडमीकडून, आदर्श शिक्षक म्हणून.
अवॉर्ड हा कुठल्या सर?
कुठल्या सरांना?
तुपे सरांना.
हा तुपे सर आहे ते तसं
ह्या पण काका लय हाणायचं
ते उगं तुपे सर होतं म्हणून मी इंग्लिशला पास झालो. म्हणजे हानत बिनत काय नव्हतं, पास व्हायचं असलं तर लक्ष द्या म्हणायचं फक्त.
मग. हम्म.
पास व्हायचं असेल तर ध्यान द्या, अभ्यास करा नाही करू नका.
हम्म. हो ना,
पण माझा मेंदू इतका शार्प होता की मी कधीच लिहित नव्हतो, अभ्यास करत नव्हतो.
हो, तसंच बोलतात. फक्त ते शिकवण्याकडे लक्ष दे.
ते शिकवतात ना अर्धा तास, तेच दे लक्ष द्यायचं, तेच ध्यानात ठेवायचं.
तर ती पोरग तसंच आहे तुमचं, तुमच्यावर गेलंय.
आणि परीक्षा असली तरी अभ्यास करत नव्हतो. परीक्षेत काय आलंय ती प्रश्न त्याच्यावर लिहायचं.
अहो बाबा, पण पाठांतर केलेलं परीक्षेत काहीच येत नाही पेपर मध्ये.
आली का तू आता शिकवाय?
पप्पा सेम त्याच्यावर मला सतरा ना अठरा मार्क पडते तुमच्यासारखे.
झालं झालं, आलंच पोरग तवर.
मराठीत सतरा पडले तर.
अरे अन्या, तुझी माझ्या इतकी बुद्धी नाही चालायची बा.
आणि ऐका, हे काय इतिहासात सगळं पाठ करावं लागतं ना, तरी मला पंधरा मार्क पडले तर न पाठ करता.
काका हाका मारतोय, जावा. दे, मी धरती फोन.
मला सतरा.
बरं जावा ते शाळेत चालले.
मला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोलमध्ये सतरा, मग दोघीचा पहिला आलाय.
जावा, मी धरती मोबाईल, दे इकडं, तुम्ही जावा शाळेत.
पहिला आलाय मग दोघीचा.
कुणाचं नाही, फक्त आम्ही दोघीचा लागला.
दाखवलं असेल यांनी सगळं. माझा डबा भरला का तुझ्या टिफिन बॅगेत?
ए बाबा.
ए डबा तुझा इथंच राहिलाय. अयो बूट घालून
आता काय बूट काढून परत घालू तर उशीर झालाय.
कसं आहे
कसं चाललंय तुमच्यासारखंच? तुम्ही असं शिकवाय असल्यावर मग काय पोरं भलतीच अभ्यास करतेली.
अगं माझा मेंदू रेसमा तेवढा चालायचा, तुला माहिती आहे. मी हुशार तेवढा होतो.
हो ना, आणि बाकीची?
काय काय पोरांनी किती वाचलं किती अभ्यास केला
हम्म.
तरी त्यांच्या ध्यानात राहत नाही.
हो ना,
मी एकदा मेंदूत टाकलं की टाकलं, खोपडीत फिटच.
हा.
हा.
नाही बरं म्हणत होती माणसं. झालं का जेवायला? पया मला तर अजून हे दोन चार कुत्र्यांना चपात लाटायच्या आता.
लाट लाट.
झाल्या तर चपात्या लाटून जात्या आता.
भात टाक की शिजाय थोडा कुत्रा.
सगळ्यांनाही झाले आता हे दोन कुत्र्यांना लाटून काढते.
भात खाते ती होय. त्याच्या मान की शिजाय दोन एक किलो तांदूळ नसलं मग आणू का हलकं तांदूळ?
हाय तर कुत्र्यांना चालल्यात ह्या दोन चार चपात्या.
हा का आणू एकदा एक चालल्यात चपा चपात्या तू दोन त्यांनीच कर, पण तांदूळ भात खाते ती ना असं म्हणतो. हम्म?
खाते ती की.
मग करते का नाही?
करते की, एवढं होऊन दे की तरी आता.
त्यात दोन लाकडं घाल आणि घाल शिजाय, शिजून निघल, मी दुपारी टाकीन त्यांना.
अजून ओके.
आणि मोठे पाटीलच घाल, मग मी बी त्यातलं थोडाफार खाईल असं कर.
ओके.
आणि राहिलेलं ते खाते, ते खातेली राहिलेला मी खातो बस.
बर चालतंय.
त्यात काय पाणी आणि तांदूळ टाकायचं आणि मीठ, का दुसरं काय असतं? त्यांना दही थोडं त्याच्यात कालवून दह्यात थोडंसं आवडीने परत परत का तो आधी शिजवून घे. हम्म?
ओ झालंय का? मला सरपण घालून द्या चुलीत. सरा चुलीचा जाळ चिजून गेला पर. असू द्या, ह्याच्यावर हा व्हिडिओ मी इथंच संपवते, कारण का सगळंच काम तसं राहिलंय. भांडी धुणं, झाडून, कोरांचं खाया पाणी दोन तीन वेळा टाकलं होतं त्यांना खायला. आणि ती भाजी केलेली बटाट्याची तिथंच चाललंय सगळं असं मस्तपैकी. आणि बाहेर कुत्र्यांचा आराम चाललाय असं. काहीच वातावरण बाहेर तर झालंय सगळं. आज काय एवढं झाडून काढायचं नाही, पण बाकीचं काम सगळं तसंच आहे. मोटर चालू करायची, कडवाळ भिजवायचे, तर हे काम उरकस्तोवर किती वाजतात आणि किती नाही. तर दहा वाजल्यात. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.